हाचि सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक चॅनेलच्या नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
हाचि सुबोध गुरूंचा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण गणेश विसर्जनाची पौराणिक कथा ऐकणार आहोत. तर भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला तिथीला गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. याचमुळे गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घराघरात गणपतीची स्थापना केली जाते आणि पुढचे 10 दिवस त्यांची पूजा केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची मूर्ती नदी किंवा तलावात विसर्जित केल्याने श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होतो अशी मान्यता आहे. तर जाणून घेऊया गणेश विसर्जन का केले जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची मूर्ती पाण्यात विसर्जित केली जाते, कारण असे मानले जाते की गणपती हे जलतत्वांचे अधिपती आहेत. पुराणानुसार वेदव्यासजी गणपतीला कथा सांगत असत आणि बाप्पा त्या लिहित असत. कथा सांगताना वेदव्यासजी डोळे मिटले. ते सतत 10 दिवस कथा सांगत राहिले आणि बाप्पा लिहून ठेवत राहिले. पण 10 दिवसांनी जेव्हा वेदव्यासजींनी डोळे उघडले तेव्हा त्यांना दिसले की गणपतीच्या शरीराचे तापमान खूप वाढले आहे. गणपतीच्या शरीराचा दाह कमी करण्यासाठी वेदव्यासजींनी त्यांना पाण्यात विसर्जित केलं. त्यामुळे त्यांचे शरीर थंड झाले. तेव्हापासून गणेश विसर्जन हे गणपतीला थंड शांत करण्यासाठी केले जाते अशी धार्मिक मान्यता आहे. आणि हेच कारण आहे आपण 10 दिवसानंतर गणपतीचे विसर्जन पाण्यामध्ये करण्याचे. तुम्हाला ही थोडक्यात सांगितलेली कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.